तर नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याचा माल बाजारामध्ये आलेला आहे आणि बाजारामध्ये शेतकऱ्याच्या मालाची खूप मोठी आवक आहे आणि इतक्या मोठ्या आवकमध्ये शेतकऱ्याचा माल का जास्त बाजारात येत आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर शेतकऱ्याचा माल जसा मार्केटमध्ये येत आहे तशी बाजाराची बाजारभाव कमी होत आहे आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये येत नव्हता त्यावेळेस तुरीला 12,000 रुपये क्विंटल दर याप्रमाणे दर होता आणि जसे शेतकऱ्याचे खळदळ व्हायला लागलं तर शेतकऱ्याचा माल जालना मार्केटमध्ये आल्याच्या नंतर लगेच दर पडले आणि ते दर 9,000पासून तर 7,500पर्यंत अशी ह्या पद्धतीने तूर विकू लागली. जर चांगली उच्च दराची तूर जर असली तर 9,400पर्यंत आज तुरीची बीट झालेली आहे आणि जर लो आणि हलक्या क्वालिटीची म्हणजेच अडकण्या आणि थोडी खराब जर तूर असेल, त्यात हिरवा दाणा असेल तर 7,500पर्यंत तूर विकायला लागली. मित्रांनो, अशा पद्धतीमुळे भरपूर असा शेतकऱ्याचा तोटा होत आहे आणि जर ह्या शेतकऱ्याकडे जर मुबलक असा पैसा जर असता तर त्यांनीच ही जी तूर आहे ही तूर ज्यावेळेस 12,000चा भाव होईल त्यावेळेस विकली असती. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल नसतो त्यावेळेस आपण दैनंदिन जीवनामध्ये कधीही पण पाहतो, ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल नसतो त्यावेळेस त्याच्या मालाला भाव असतो आणि ज्या शेतकऱ्याच्या मालाच्या हातातून माल निघून जातो त्यावेळेस भाव येतो. म्हणजेच मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकरी कधीही हवालदिल असतो आणि इतकं काबाड कष्ट करून सर्व काही करून हा फक्त आणि फक्त व्यापाऱ्यासाठीच माल शेतकरी उगवत आहे. शेतकरी स्वतःसाठी काहीही पिकवत नाही, फक्त त्याचं पोट भरतो आणि सगळा माल शेतकरी व्यापाऱ्याला विकून टाकतो. व्यापाऱ्याकडे माल गेला की व्यापारी त्याला स्टॉक करतो आणि त्याच्याकडे मुबलक पैसा असल्यामुळे त्याची मिलमध्ये नेल्याच्या नंतर त्याची डाळ तयार करतो आणि तीच डाळ मित्रांनो, तुरीची डाळ आज तुम्ही घ्यायला जा 150 रुपये किलो याप्रमाणे तुरीची डाळ आहे. आणि तुम्ही आपली जर <clears throat> 7-8 हजारांनी तूर खरेदी करून 150 रुपये किलो याप्रमाणे जर डाळ आपल्याला मिळत असेल तर शेतकरी किती मागासलेला आहे आणि त्याच शेतकऱ्याला ह्या तुरीच्या डाळीचे भाव 150 रुपये किलो याप्रमाणे मिळत आहे. तर शेतकरी अडाणी आहे की व्यापारी शेतकरी हुशार आहे की अडाणी आहे, शेतकऱ्याला सगळं काही कळतं. पण मित्रांनो, त्याच्याजवळ पैसा नाही आहे. पैसा नसल्यामुळे शेतकरी हा मागासलेला झालेला आहे आणि त्यांनी जर तूर खरेदी करून मग तूर साठवून जर ठेवायचा जर विचार केला तर त्याच्याजवळ लगेच हजारो संकटे उभे असलेले आहे आणि ते संकटे उभे असल्यामुळे त्यांना तुरीची विकण्याची गरज ही खूप अत्यंत असल्यामुळे तूर शेतकऱ्याला विकावंच लागते. अशा पद्धतीने शेतकऱ्याचे हाल हे होत आहे. आणि दुसरे हाल हे कष्टकऱ्याचे, हे बघा मित्रांनो, हे कष्टकरी आहे, जे हमाल म्हणतो आपण, ते सुद्धा दिवसभर राब राब राबता आणि त्यांच्या पद्धतीने किती मेहनतीने पैसा कमावत आहे. अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटले कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यासाठी किती प्रेरणादायी ठरू शकतो, शेतकऱ्याच्या मालाच्या हिताचा कोणी काही विचार करतं की नाही करतं याविषयी चर्चा करणार आहे आपण. कमेंटमध्ये कळवा आणि जय जवान जय किसान.